शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सोयाबीन पिकातील टॉप 2 महत्त्वाचे तणनाशक पाहणार आहोत. जे तणनाशक मी स्वतः वापरले आहेत, त्याचा अनुभव देखील घेतला आहे, त्यानंतरच तुम्हाला त्या तणनाशकाची माहिती सांगत आहे. मित्रांनो, तणनाशकाचा वापर करत असताना सर्वप्रथम शेतकरी बांधवांनी एक गोष्ट लक्षात घ्यावी. ज्यावेळेस आपली सोयाबीन 18 ते 21 दिवसाची असते आणि आपल्या जमिनीमध्ये पुरेपूर ओल असते, त्यावेळेसच आपल्याला तणनाशकाचा वापर करायचा आहे. मित्रांनो, सर्वप्रथम तणनाशकाचा वापर करून घ्या आणि त्यानंतर 4 ते 5 दिवसांनी पहिली फवारणी करा. मित्रांनो, त्यामध्ये सर्वप्रथम पहिलं तणनाशक आहे आदामा कंपनीचं शाकेद. मित्रांनो, अत्यंत उत्कृष्ट तणनाशक आहे. जर तुम्ही सोयाबीन पिकामध्ये तूर या पिकाचं आंतरपीक केलं असेल तर तुम्ही याचा वापर करू शकता. 80 ml प्रतिपंपसाठी शाकेदचा वापर करायचा आहे किंवा 800 मिली प्रति एकरसाठी. मित्रांनो, डोस कमी किंवा जास्त घेऊ नका, तरच तुम्हाला 100% रिझल्ट मिळणार आहे. मित्रांनो, त्यानंतर दुसरं तणनाशक आहे सिंजेंटा कंपनीचं fusiflex. Fusiflex हे सुद्धा एक उत्कृष्ट तणनाशक आहे. याचा देखील वापर तुम्ही 18 ते 21 दिवसाच्या दरम्यान करू शकता आणि जबरदस्त असा रिझल्ट तुमच्या सोयाबीन पिकामध्ये घेऊ शकता. मित्रांनो, fusiflex या तणनाशकाचा वापर 40 मिली प्रतिपंप किंवा 400 ml प्रति एकर याप्रमाणे करायचा आहे.